जय शिवराय मित्रांनो, आता अशा प्रकारे आपण फ्रेश होऊन झालेलो आहोत.
अनुभवायचा आहे. आमचं दुर्दैव असं आहे की आम्ही मोबाईलच्या फोटोमध्ये इतके वेडे होऊन जातो की जो रायगड आम्ही अनुभवला पाहिजे, कार्यक्रम अनुभवला पाहिजे तो कार्यक्रम धनगरी ढोल पथक जे आपण बघताय, तर हे किती पैसे दिले तरी तुम्हाला आपल्याला जिंकता येईल ना.
आता थोड्या वेळात अं, इथं राज्याभिषेक सोहळा चालू होईल. एक चक्कर मारून येऊ म्हणलं तर कार्यक्रम चालू आहे सो- थोडासा दाखवतो तुम्हाला समोरच्या साईडनं बघा.
समुद्रातला किल्ला आहे आणि हा किल्ला त्याला जिंकायचा प्रयत्न केला तर किल्ला जिंकता येईना. आणि त्यावेळी त्या किल्लेदाराला लाच देऊन किल्ला ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला आणि ही बातमी त्या किल्ल्यावरच्या टेहळणी पथकामध्ये काम करणाऱ्या एका तरण्याबाण पोराला समजली. या मुलाचं वय होतं फक्त सतरा ते अठरा वर्ष. या मुलानं काय केलं, यानं आपल्या वयोगटातली सगळी मुलं सोबत घेतली, आपल्या पोरांना सगळ्यांना सोबत घेऊन त्यानं किल्लेदारालाच कैद केलं, त्याला कैदेत टाकलं. तो किल्ला आपल्या ताब्यात घेतला, किल्ला लढवायला सुरुवात केली आणि किल्ला झुंजत ठेवला. आणि महाराजांना आदेश पाठवला, महाराज हा किल्ला किल्लेदारानं मोडी इंग्रजांना द्यायची तयारी चालवली होती, तो किल्ला आम्ही इंग्रजांकडे जाऊ देणार नाही, तो स्वराज्यामध्येच राहिला पाहिजे. आणि शिवाजी महाराजांनी तो किल्ला स्वराज्यामध्येच ठेवला. आणि नंतरच्या काळात महाराजांनी त्या अठरा वर्ष वयाच्या पोराला त्या किल्ल्याचा किल्लेदार केलं. त्या पोराचं नाव होतं सरखेल कान्होजी आंग्रे. आणि या कान्होजी आंग्रेंनी हा जो इतिहास आहे जतन करून ठेवला किल्ला. आणि ज्या त्या इंग्रजाचा उल्लेख मी तुम्हाला सांगत होतो की त्या इंग्रज अधिकाऱ्याला तो सुवर्णदुर्ग नावाचा किल्ला जिंकता आला नाही आणि म्हणून त्यानं लंडनला गेल्यावर एक गडासारखी भिंत बांधली, इमारत बांधली आहे आणि त्या भिंतीला नाव दिलं होतं सुवर्णदुर्ग. का? तर हे जिंकता आलं नाही म्हणून त्यांनी तिथं काल्पनिक उभं केलं. आणि त्यांच्याकडे काल्पनिक स्पायडरमॅन आहे, त्यांच्याकडे काल्पनिक सगळं आहे, आमच्याकडे जे आहे ते आमचं जिवंत आहे. हे आमचं जिवंत असणारं वैभव टिकवायचं काम माझ्या भावंडांनो आपल्याला करावं लागेल. आणि आपण तेवढ्या करता रायगडावर यायचं आहे. आपण रायगड.
चला.
यानंतर मी विनंती करतो शिवशाहीर प्रेमानंद माळी यांना.
हॅलो, जय शिवराय. जसं यशवंत गोसावींनी सांगितलं की मी अनेक वर्ष Shivrajyabhishek अध्यक्ष होतो, परंतु मला या सर्व
चला वाक्य बाजू वाक्य वाक्य करा बरोबर. आणि ज्याला ज्याला हात आहे.
हार्मोनियम मी म्हणणार रायगडावर, तुम्ही काय म्हणणार मावळे आमचे? राज्याभिषेक झाला म्हणणार ना? इकडं कोण कोण म्हणणार हात वरती करा. बरं हे ना वाद्य इथे दोन्ही वाद्य. हा, रायगडावर शिवरायांचा, इकडे या बाजूला रायगडावर शिवरायांचा, अहो रायगडावर शिवरायांचा. तुम्ही म्हणताय छान, तुमचे चेहरे प्रसन्न आहेत आज, म्हणून मला पण आता स्फूर्ती यायला लागलेली आहे या वयामध्ये. पण जरा ताण बसा अंगाचं आणि हात दोन्ही वरती घ्या आणि टाळी वाजवून ठेक्यात रायगडावर शिवरायांचा.
चला वाद्य बाजूला हो,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
सोबती मावळे सरदार अन बत्तीस मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग?
बघू, दर्शन घेऊ महाराजांच्या समाधीचं. परत थोडा नाश्ता पाणी केला आताच आणि पुन्हा बघू पुढलं नियोजन काय असेल ते. जय शिवराय मित्रांनो, आता लाईनला लागलो. एक दोन किलोमीटर लाईन आहे खाली उतरायची आपल्याला. लवकरच खाली जाऊ आणि उतरताना दाखवतो. आपला मित्र परिवार भेटलाय सगळा बरं का. त्यांचं युट्यूब चॅनल आहे. म्हणजे युट्यूब चॅनलचं नाव काय आहे? एम एस क्रेझी म्हणून. त्यांच्या युट्यूब चॅनलला घंटी वाजवा जाऊन खडशिरा पटशिरा बरं का. सोडले सोडले पहिले तर घंटी वाजवा, त्याने म्हणावं लागतंय फॉलो सोडली ती म्हणून. मग माझ्या नावाचा बदनामी करू नका बरं का. हो चला चले चले हम नीचे चले. लय पड पडती
पोर वाटलं गेला काय मी काय कुठं.
दमन बाबा बाबा गडबड करू नको, बूट आहे तुझा. ए, कबड्डी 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 कबड्डी. चला पुढल्या वर्षी भेटू दोस्त. चला जय शिवराय मित्रांनो, पायथ्याशी आलोय, खाली उतरलोय, घामानं लाल भाडी झालोय, तेव्हा मला जरा छान सवय. चला हा, जाऊ लवकर. जय शिवराय मित्रांनो, अशा प्रकारे खाली उतरलो आणि गाडीत बसलोय. आता कुठं फ्रेश होऊन नंबर एक ना. खूप थकलोय बघा ना, चेहरा काळा बोर, डोळे काळे बोर. बघा ही बघा कसं बसली बाबा मांडी घालून. हा भाई, ना तर कुठल्या टेन्शन मध्ये झोपलाय की काय नाही की दादा, कशाचं असते जे मागं टेन्शन असते, संसार सगळ्यालाच असतो. चला रायगड तर भेटलो तुम्ही, आता पुढे काय नियोजन आहे, पुढलं नाश्ता पाणी करून पुढलं नियोजन सांगेन तुम्हाला, बघत राहा.